Raju Padwal आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच एंडलेस हेल्पिंग फाउंडेशनतर्फे महारोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते.
Walchandnagar Industries Limited, Pune. Walchandnagar Industries Limited, Pune या ठिकाणी डिफेन्सचे काम करतो. त्या ठिकाणी डिप्लोमा, डिग्री, ITI या लोकांनी जाऊन भेटावे. परमनंटसाठी जागा आहे कंपनीच्या लोनवरती. अरविंदो मुंबई.
औरंगाबाद से मैं फिर से सिद्दीक सर से मैं रिक्वेस्ट करता हूँ कि ज़्यादा वक्त न लेते हुए एक 3 मिनट की छोटी सी स्पीच, हमारी हिम्मत अफजाई एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन और
हो मॅडम, त्या पोरी नाही तर नाही का हे करायला ऑनलाईन रजिस्ट्रेशन फॉर्म भरायचे, ते तिकडे गेल्या.
रूम बॉय असे जर कोणी असतील ज्यांचा अनुभव असेल हॉटेल लाईनचा, तर त्यांनी जाऊन भेटा. फ्रेशर्स पण चालू आहेत भरती. तसेच Hedgewar Hospital, biomedical engineer, hardware engineer, civil engineer, electrician, refrigeration and air conditioner या प्रकारचे जर कोणाचे शिक्षण झाले असेल तर त्यांनी हेडगेवार हॉस्पिटलला जाऊन भेटावे. 43 नंबरला. हाऊसकीपिंग सुपरवायझर यांनी हॉटेलमध्ये काम केले अशा लोकांनी पलीकडच्या हॉलमध्ये.
शहर ग्रामीण इसका एक बहुत बड़ा मिशन है. सबका साथ में मिलकर काम करना पड़ेगा. तो हमें ये यहाँ से हम
हेल्पिंग फाउंडेशनच्या वतीने बेरोजगार मेळावा आयोजित केला होता, काय सांगाल त्याबद्दल?
आज या ठिकाणी एंडलेस हेल्पिंग फाउंडेशनतर्फे आम्ही जे मेगा जॉब फेअरचा जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाला पूर्ण मराठवाड्यातून भरघोस या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. आतापर्यंत 20 ते 25 लोकांना आम्ही अपॉइंटमेंट लेटर या ठिकाणी दिलेला आहे आणि संध्याकाळपर्यंत 1500 लोकांना ऑन the spot या ठिकाणी आम्ही त्यांना रोजगारचे अपॉइंटमेंट देऊ अशी आम्हाला खात्री आहे.
किती कंपन्या आल्या आता आतापर्यंत?
आमच्याकडे सध्या या ठिकाणी या कॅम्पसमध्ये 80 कंपन्या आमच्याकडे आलेल्या आहेत आणि 5000च्या वर या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यातून कॅन्डिडेट्स आलेले आहेत.
सर, बेरोजगाराची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे, परंतु रोजगाराकडे फारसं लक्ष दिलं नाही. तुम्ही हा एक मोठा उपक्रम हाती घेतला आहे, कसं बघता तुम्ही याच्याकडे?
आमच्याकडे एनडलेस हेल्पिंग फाउंडेशनमध्ये आमचे 4 सेक्टर आहेत. त्याच्यामध्ये शिक्षण, आरोग्य, कृषी आणि सर्वात महत्त्वाचं आम्ही रोजगारावर काम करतो आहे. आणि दोन्ही शासन, केंद्र शासन आणि राज्य शासन, हे बी जास्तीत जास्त लोकांना रोजगार कसा देता येईल यांच्याकडे त्यांचे MSME, startup आणि स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून रोजगार देण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि एक मिशन म्हणून हा भारताच्या सर्व लोकांना कशा पद्धतीने एका प्रवाहात आणला जाईल आणि रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल या निमित्ताने एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन एक रोजगार हा मिशन घेऊन पुढे चालला आहे.
आज जॉब फेअरला मोठा प्रतिसाद मिळाला आहे, याचा अर्थ बेरोजगाराची संख्या खूप वाढली. आगामी काळामध्ये असेच जॉब फेअर आयोजित केले जातील का?
भारताची जी लोकसंख्या आहे त्यानुसार ही बेरोजगारी वाढणार आहे आणि त्या बेरोजगारीला आळा घालण्यासाठी आमच्यासारखे फाउंडेशन आणि मी सर्व भारतीय जेवढ्या भारतामध्ये जेवढ्या कंपन्या असतील, जेवढे एज्युकेशन इन्स्टिट्यूट असतील, सर्वांना आवाहन करतो की आपल्या आपल्या माध्यमातून आपण रोजगार उपलब्ध करून देण्याची कृपा करावी.
रोजगार
कोणत्या कोणत्या क्षेत्रातून आज कंपन्या आल्या?
आमच्याकडे सर्व छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, पुणे आणि मुंबई सर्व क्षेत्रामधील कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत. सर्वांनी भाग घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 10वी, 12वी, ITI, diploma धारक, त्याच्यानंतर फार्मा कंपनीज आहे, इलेक्ट्रॉनिक्स अशा वेगवेगळ्या कंपन्या या ठिकाणी आल्या आहेत. त्या कंपन्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना
सर रोजगारासह आरोग्याचा प्रश्नही फार गंभीर आहे आणि असे आरोग्यासाठी शिबिर आयोजित करणे आवश्यक आहे. फाउंडेशनच्या वतीने काय केलं जातं?
तुम्ही हा जे प्रश्न विचारलाय बरं केलं आहे. तुमच्या या प्रेस माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो की हा महारोजगार मेळावा झाल्यानंतर लगेच आम्ही प्रत्येक वार्डामध्ये आणि ग्रामीणमध्ये, तालुक्यामध्ये आम्ही मोठमोठे कॅम्प घेणार आहे आणि त्या कॅम्पमधून आमचे एंडलेस हेल्पिंग फाउंडेशनचे स्वयंसेवक स्वतः जाऊन जे गरीब आज गरीब जे रुग्ण आहेत त्यांना शोधून हॉस्पिटलमध्ये त्यांचा आम्ही इलाज करने का उनका आपला कोशिश करें.
या निमित्ताने काय आवाहन करणार तरुणांना तुम्ही?
तरुणांना मी माझ्याकडून असं आवाहन करतोय की शिक्षणाकडे त्यांनी जास्तीत जास्त लक्ष द्यावे आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांना जॉब वेकन्सी मिळतील असे जॉब वेकन्सीचे ऑफर लेटर त्यांनी स्वीकारावे आणि कमी वयामध्ये जास्तीत जास्त काम करण्याकडे लक्ष द्यावे.
चालेल, धन्यवाद सर. तरुण आले नोकरीसाठी, पण ज्यांना याच्यामध्ये जॉब फेअरमध्ये जॉब लागणार नाही त्यांच्यासाठी काय पुढं?
मी अगोदरच हे स्पष्ट केलेलं आहे. अजून तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की ज्या लोकांना या ठिकाणी रोजगार मिळणार नाही अशा लोकांना, असे जे कॅन्डिडेट्स आमच्याकडे येत आहेत त्यांचं एंडलेस हेल्पिंग फाउंडेशनकडे आम्ही रजिस्ट्रेशन करून घेतो आणि येणाऱ्या काळामध्ये, म्हणजे जास्त काळ लागणार नाही, 2 ते 3 महिन्याच्या 6 महिन्याच्या आत ज्या ज्या कंपन्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये, प्रायव्हेट सेक्टरमध्ये आणि शासनाकडे जे जे जॉब उपलब्ध होतील अशा ठिकाणी एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन त्यांना पूर्ण पूर्ण मार्गदर्शन करणार आहे आणि आमच्या मार्गदर्शनाखाली त्यांना जास्तीत जास्त रोजगार देण्याचा प्रयत्न एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन करणार आहे.
कॉलेज या दोघांनी संयुक्तरित्या जो महारोजगार मेळावा घेतला, त्याच्यामध्ये जितक्या कंपन्या, हॉस्पिटल्स या विविध क्षेत्रातून आलेले सर्व, त्याच्यामध्ये जे विद्यार्थी आहे 10वी पास, 12वी पास, हायर एज्युकेशनमधले, त्या सर्वांना शुभेच्छा माझ्या. जर आता जॉब मिळाला तर ठीक, नाही मिळाला तर याच्यानंतरही असे मेळावे घेण्यात येतील. परत दुसऱ्यांदा आपण पूर्ण तयारीसहित या ठिकाणी ह्याच MIT कॉलेजमध्ये आपण परत एकदा महारोजगार मेळावा ठेवू आणि त्याच्यामध्ये आपल्या सर्वांना जॉब मिळावा, संधी मिळावी यासाठी आमचा प्रयत्न राहील. सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा.
सर, किती मुलं आलेले आहेत आज?
आत्तापर्यंत 3500 मुलांचं ऑनलाईन फॉर्म रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि 4500 व्हॅकन्सी कंपन्यामार्फत आपल्याकडे आलेली आहे. आपली इच्छा अशी आहे का 5000च्या वरती मुलांना रोजगार, नोकरी मिळायला पाहिजे असा प्रयत्न आमचा आहे.
कुठं कुठं मुलं आलेले?
पूर्ण महाराष्ट्रभरातून मुलं आहे, मुंबई पुण्याहून सुद्धा मुलं आहे आणि ग्रामीण भागातून, ग्रामीण दुसरे जिल्हे असतील, मराठवाड्यातील जिल्हे असतील, आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामधून जास्त प्रमाण याच्यामध्ये आहे. MIT कॉलेजमध्ये जे मुलं पास आऊट झालेले आहे, अगोदर MIT कॉलेजला जे शिक्षणाला होते, पास आऊट झाले, त्यांना सुद्धा सगळ्यांना SMS टाकलेला आहे का आपल्याला जॉबची सुवर्ण संधी आहे म्हणून त्याचा लाभ आपण घ्यावा.
सर, दिवसेंदिवस बेरोजगारी वाढत आहे आणि मुलांना त्या प्रमाणात नोकऱ्या मिळत नाही, तर
विषय असा आहे का सर्व लोक आरक्षण जातीवादामध्ये आहे, पण असं न करता कोणीच याच्याकडे लक्ष देत नाही का रोजगार महत्त्वाचा आहे, नोकरी महत्त्वाची आहे. एका घरातून एका मुलाला जर नोकरी किंवा रोजगार मिळाला तर तो परिवार सुखी राहतो, तो परिवार सेटल होतो, याची कोणीच पर्वा करत नाही. पहिल्यांदा मला असं वाटतं एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन आणि MIT कॉलेजनी याचा विचार केलेला आहे.
याचा एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन जो आहे, लोकांना असं वाटतं कोणताही फाउंडेशन असला तर तो काही वर्गणी मागतो का काही डोनेशन मागतो किंवा काही आपल्याकडून मदत मागतो, असं काही प्रकार नाही.
अनुभवी लोकांनी
फाउंडेशन फक्त मदतीसाठी या ठिकाणी आहे.
धूत limited,
प्रत्येक गोरगरिबाचे मुलं शिक्षण क्षेत्रात असतील.
Shankar engineering private limited, Aurangabad engineering private limited, Aurangabad auto private limited, Sigma engineer, Goyal auto company, या सर्व कंपन्यांमध्ये प्रमोशनसाठी जागा आहे.
याच्यानंतर आपण दुसरे कार्यक्रमसुद्धा घेणार आहोत, मेडिकलचे कॅम्प घेणार आहोत, जसं cancer असेल, all general checkup असेल, डोळ्याचे तपासणी असेल, अशा प्रत्येक कॉलनी, वस्तीत, जिल्ह्यात, शहरात प्रत्येक ठिकाणी आपण कार्यक्रम घेणार आहोत.
त्यांचे डायरेक्ट कंपनीमध्ये जाऊन भेटावे. म्हणजे प्रोडक्शन, क्वालिटी,
या निमित्ताने विद्यार्थ्यांना आणि तरुणांना काय आवाहन करणार तुम्ही?
Aurangabad auto engineering private limited.
तरुणांना, विद्यार्थ्यांना माझा हाच आव्हान असेल का त्यांना जर नोकरी किंवा जॉब नाही मिळाला तर आपण हिंमत किंवा नाराज होऊ नये.
आता टेबल खाली जागा आहे, तो टेबल सापडायला सुरू आहे. प्रत्येकाला ही संधी मिळायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
पुढच्या वेळेस पूर्ण तयारीसहित परत एकदा आपण इंटरव्ह्यूसाठी यावं आणि जोपर्यंत विद्यार्थी त्यांना जॉब लागत नाही तोपर्यंत फाउंडेशन त्यांच्या मदतीस राहील.
प्रत्येकाने इथून ज्या ज्या मुलांची झालं त्यांना कंपनीमध्ये त्यांनी टेबलवर भेटावे.
धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
नगर चिकलठाणा इथून आलो आहे. मला एंडलेस फाउंडेशनतर्फे मेकॅनिकल डिप्लोमातून क्वालिटी मॅनेजरची जॉब लागली आहे. मी एंडलेस फाउंडेशनचा आभारी आहे. मला इथं आल्यानंतर जॉब लागली आणि इथं कमीत कमी 5000 स्टुडंट आलेले आहेत, त्यांना जॉब लागली आहे. सगळ्याकडून मी एंडलेस फाउंडेशनचा आभार मानतो आणि सगळ्या स्टुडंटला जॉब मिळावी हे माझी.
कोणत्या कंपनीत जॉब मिळाली तुला?
मला वेरॉक इंजिनिअरिंगमध्ये क्वालिटी डिपार्टमेंटमध्ये जॉब भेटली आहे.